विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकात चौथा पाठ पाणी किती खोल हा दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो पाठ आहे तो चीनमधल्या एका गोष्टीवर आधारित आहे. चीन हा एक देश आहे, आपल्या भारताचा शेजारी आहे आणि या चीनमधल्या एका गोष्टीवर हा पाठ आधारलेला आहे. या पाठामध्ये म्हैस, रेडकू, बैल आणि खारुताई यांच्यामधला एक मजेदार संवाद दिलेला आहे. एक म्हैस आपल्या नातवाला, म्हणजे म्हशीचा नातू कोण असेल तर रेडकू, रेडकाला हाक मारून त्याला कडबा नदीच्या पलीकडे घेऊन जायला सांगते आणि बारीक त्याची कुट्टी करून आणायला सांगते, तो कापून आणायला सांगते. पण नदीमध्ये पाणी जास्त असल्यामुळं त्याला, रेडकाला नदी ओलांडायला भीती वाटते आणि मग सुरुवातीला त्याची बैलाशी भेट होते आणि बैल सांगतो की त्याला गुडघ्या इतकं पाणी आहे, तो आरामात जा. पण पुढं खारुताई त्याला सांगते, तू पलीकडे जाऊ नको, कालच माझी एक मैत्रीण आहे, ती वाहून गेलेली आहे. आणि रेडकू परत माघारी येतं. त्यावेळी ही एक मनोरंजक अशी गोष्ट तयार होते. चला, आपण आता ह्या गोष्टीला सुरुवात करू आणि नेमकं या गोष्टीमध्ये काय सांगितलंय ते समजावून घेऊया. गोष्टीचं नाव आहे पाणी किती खोल. खरं तर हा एक संवाद आहे आणि हा संवाद आपण वर्गामध्ये नाट्यीकरण करून सुद्धा सादर करू शकतो. बघा, म्हैस कडबा चघळत उभी आहे, तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे आणि मग म्हैस म्हणते, <clears throat> आता मी खरंच म्हातारी झाली आहे, हा कडबा काही चाववे ना मला, ह्या कडबा मला आता खाता येत नाही, मी आता म्हातारी व्हायला लागले. आणि मग ती रेडकाला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील? प्रश्न विचारलाय आजीनं. आजी म्हणजे कोण? म्हैस. म्हशीनं रेडकाला प्रश्न विचारलाय, नातवाला. रेडकू काय म्हणतंय बघा, हो सांग ना आजी, सांग ना तुझं काय काम आहे. म्हैस म्हणते, ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये. असं कर, ही जी कडब्याची पेंढी आहे ती पेंढी नदीच्या पलीकडं जी कडबा कुट्टी आहे तिथून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. म्हणजे काय होईल? मला कडबा नीट चघळता येईल. रेडकू म्हणताय, दे मला पेंढी बांधून.
एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी. असं कर, मला पेंढी बांधून तो कडबा दे आणि एक रिकामं पोतं पण दे. म्हणजे त्याची कुट्टी जी झालेली आहे, छोटे छोटे तुकडे कडब्याचे झालेले आहेत, त्याला कुट्टी असं म्हणतात. तर ही कुट्टी मी घेऊन भरून घेऊन येतो आणि आत्ता कापून घेऊन येतो, लगेच येतो. म्हैस काय करते? रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते. रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते आणि रेडकू काय करतं? उड्या मारत नदीच्या किनाऱ्यावर जवळ जातं. रेडकू स्वतःशीच म्हणतंय, स्वगत. स्वगत म्हणजे स्वतःशी बोलणे, लक्षात ठेवा. रेडकू स्वतःशी बोलतंय, नदी तर आली, नदी आली, पाण्याचा किती मोठा आवाज आला येतोय, पाण्याचा खूप मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय. रेडकू स्वतःशीच बोलतंय बघा, पाणी भरपूर दिसतंय, मी जाऊ शकेन का नदी पार करून किंवा नदी ओलांडून मी जाऊ शकेन का? कोणाला विचारावं बरं? रेडकू मनाशीच विचार करतोय, पाण्याचा खूप आवाज येतोय आणि मग आता ही नदी ओलांडून मी जाऊ शकेन का? तेवढ्यात ते इकडं तिकडं पाहते, रेडकू पाहते, त्यावेळी त्याला बैल काका दिसतायत. बैल काका काय करतायत? नदीजवळ चरत आहेत. आणि मग त्यांच्याजवळ रेडकू जात आहे आणि रेडकू बैलकाकाला विचारतं, बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय. बैल काका, मला नदीच्या पलीकडं कडबा कुट्टीवर जायचं आहे, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. मला माझ्या आजीसाठी कडबा कापून घ्यायचा आहे, मला नदीच्या पलीकडं जायचंय, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? मी या नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, नदीमध्ये जास्त पाणी दिसतंय, मला भीती वाटते, मला भीती वाटायला लागलेली आहे. असं सगळं कोण बोलतंय? तर रेडकू बोलतंय. कुणाला? बैल काकाला. रेडकू सांगतंय की मला भीती वाटू लागली, मला आजीसाठी कडबा कापून आणायचा आहे, कुट्टी करून आणायची, मी नदीच्या पाण्यातून पलीकडे जाऊ शकेन का? मग बैल काका काय म्हणतायत बघा, अरे काळजी करू नको, <clears throat> अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, काळजी करू नको, पाणी किती आहे? गुडघ्या इतकंच आहे, आरामात जाशील. तू कसा जाशील? आरामात जाशील, निवांत जाशील. आराम या शब्दाला समानार्थी शब्द आहे निवांत, लक्षात ठेवायचं. बैलकाकाने सांगितलं की अरे बाळा घाबरू नको, थोडंसंच पाणी आहे, तू आरामात पलीकडे जाशील. रेडकू नदीजवळ परत आलं. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. झाडावरची खारुताईनं परत त्याला हाक मारली. रेडकू आता नदीमध्ये जाणार होतं, तेवढ्यात ती हाक मारून काय म्हणते बघा. खारुताई काय म्हणते? अरे वेड्या, कुठं चाललास? अरे वेड्या, कुठं चाललास? बघा, इथं चित्र दाखवलंय बघा. ही जी खारुताई आहे ती खारुताई रेडकाला हाक मारते आणि सांगते, विचारते प्रश्न, कुठं चाललाय? नदीला पाणी किती आलंय? किती पाणी बघ नदीला, वाहून जाशील, मागे फिर. तू वाहून जाशील, नदीमध्ये जाऊ नको, मागे फिर, खारुताई सांगते. रेडकू म्हणतंय, खारुताई, पाणी जास्त नाहीये. बघा, रेडकू काय सांगतंय? खारुताई, अगं पाणी जास्त नाही, मला कुणी सांगितलंय? बैल काकांनी सांगितलेलं आहे. मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. मला पलीकडं आरामात जाता येईल असं बैल काका म्हणालेत. खारुताई काय म्हणते? मुळीच नाही, मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. कालच काय झालं? आमची एक मैत्रीण पाण्यातनं पलीकडे जाताना वाहून गेली. पाणी जास्त आहे, बैल काकाचं ऐकू नको, असा वेडेपणा करू नको, मागे फिर. कोण म्हणतंय? खारुताई म्हणते. रेडकू विचारात पडते, गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते. रेडकू घरी माघारी येतं आणि परत म्हैस विचारते, का रे, लगेच परत आलास? नातवाला ती म्हैस विचारते, का रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का? रेडकू काय म्हणतंय बघा. नाही गाजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय. मी काय केलं तर नदीपासूनच माघारी आलो, कारण नदीला खूप पाणी आलेलं आहे, जास्त पाणी आलंय. म्हैस म्हणते, अरे असं कसं होईल? असं कसं होईल? सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून. म्हैस म्हणते, असं कसं होईल? पाणी जास्त नाही, सकाळीच गाढवदादा नदी ओलांडून आलेला आहे. पार करणे म्हणजे ओलांडणे. नदी ओलांडून आलेला आहे, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता. रेडकू म्हणतंय, अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
त्यावेळी म्हैस म्हणते, अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आहेस आणि उंच आहेस की नाही, मग तुला घाबरायचं काय कारण? रेडकू म्हणताय, खरंच की, आलं माझ्या लक्षात, आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. ते उड्या मारत नदीकडे जाते. अशी ही एक छोटीशी कथा आहे. आणि मग रेडकू परत पुढं नदीजवळ येतं आणि स्वतःशीच म्हणतंय बघा, नदीच्या पाण्यामध्ये पाय टाकतंय आणि म्हणतंय, खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे, मला सहज जाता येईल. रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबा कुट्टीच्या दिशेने जाते. विद्यार्थी मित्रांनो, ही एक छोटीशी गोष्ट, चिनी गोष्ट आहे, चिनी कथा आहे, ती आपण समजावून घेतली. गोष्टीचं नाव होतं पाणी किती खोल. तुम्हाला ही समजले असेल. इथं काही शब्दार्थ दिलेले आहेत. कडबा, कडबा म्हणजे काय? ज्वारी बाजरीची जी कणसं आहेत ती कापून घेऊन जो उरलेला भाग आहे तो गुरांना खाण्यासाठी वापरतात किंवा त्याला वैरण असं देखील म्हटलं जातं. कडबा कुट्टी म्हणजे काय? तर कडब्याचे बारीक बारीक तुकडे करणारं यंत्र. आणि चघळणे म्हणजे काय? खाण्याचा पदार्थ तोंडात घोळवणे. असा हा सोपा साधा पाठ आपल्याला इथं दिलेला आहे. बाळांनो, तुम्हाला हा पाठ निश्चितपणे समजला असेल अशी मी आशा करतो. या पाठामध्ये काही नवीन शब्द आलेले आहेत, ते देखील तुम्ही समजावून घ्या. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.